पंढरपूर येथील तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. त्याचप्रमाणे पंढरपूर शहर विकास आराखडा अंतर्गत रस्त्यांची रुंदीकरण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. सरगम चौक ते कॉलेज रोड हा रस्ता मोठा होऊन देखील या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतुकीची कोंडी झालेली दिसून येते. या ठिकाणी वाहतूक पोलीस कर्मचारी असून देखील ते या वाहतुकीवर नियंत्रण ठेवू शकत नसल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. कराड धाराशिव या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसच्या गाडीखाली एक मोटारसायकल पडल्याचे दिसून येत आहे. अपघात होता होता वाचला, मनुष्यहानी झाली नाही, परंतु मोटारसायकलचे नुकसान झाल्याचे समजते. या मोठ्या महामार्गावर असंख्य वाहने ये जा करत असतात, तरी वाहतूक पोलिसांनी या वाहतूक अडथळ्यावर व ट्रॅफिक जामवर उपाय काढावा अशी मागणी जनतेतून होत आहे.
नमस्कार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरील 24 मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.